नेतृत्वाखाली कमिट्या तयार केलेल्या आहेत आणि त्यांची झूम मीटिंग आम्ही आजच त्या ठिकाणी घेऊ. विशेष असं आहे की नऊ अध्यक्षांपैकी दोन तीन अध्यक्ष सदस्यांचं टार्गेट त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. मंडलाध्यक्षांची याच्यामध्ये खूप महत्वाची जबाबदारी आहे. हे आम्ही गेली सात दिवस दहा दिवसापासून पाठीमागे नरेंद्र पवार साहेबांनी
कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे आणि आपल्या त्यांनी तर नऊशेच्या वरती सदस्य नोंदणी केलेली आहे.
असेल त्यांना का बोलावं, आम्हाला मंडलाध्यक्षांकडनं तेवढा रिस्पॉन्स त्या ठिकाणी मिळत नाही. आम्ही जिल्हा स्तरावर एक संयोजन समिती आमची आहे, आम्ही त्यांच्या सातत्यानं फॉलोअपमध्ये आहोत आणि हे काम
व्यवस्थित हे करतोय, पण त्याच्यामुळे आपण पक्षाचा सदस्य नोंदणी थांबवत नाही. आपण रचना नसल्यामुळं पक्षाचं काम केलेले, पक्षाबाहेर गेलेले, अजूनही तशाच प्रकारचं चाललेलं आहे, ती रचना करायला लागेल. बदलापूरला आपल्या कार्यकर्त्यांची पण घेतली, महिलांची पण घेतली.
धन्यवाद.
हेच तर पार्टीच्या यशाचं गमक आहे. भारतीय जनता पार्टी ही संघटनेची पार्टी आणि त्यामुळे या व्यासपीठावर हे दोघंच काय पण सगळेच हे एकत्र येत असतात आणि पार्टी पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून आणि आत्ताचं जे सध्याचं अभियान आहे सदस्य नोंदणी अभियान, या अभियानामध्ये सगळेजण एकत्रितपणे काम करून सदस्य नोंदणी अतिशय चांगल्या रीतीने पुढे नेऊन अग्रेसर राहतील असं मला निश्चित खात्री वाटते. शंभर टक्के भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सगळं बघतोय की या नवीन वर्षामध्ये चांगलं शक्तिशाली विधानसभेमध्ये असं सरकार आलेलं आहे. आमचे नेते देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्याच्यामुळे अतिशय चांगल्या घटना घडत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला ठाणे जिल्ह्यामध्ये चांगलं असं यश मिळेल असं मला खात्री वाटते.